महाराष्ट्राची आर्थिक राजधानी मुंबई, करोडोंची उलाढाल करणारे हे शहर. देशातील विविध ठिकाणाहून लोक इथे कामानिमित्त स्थलांतरित होत असतात. कष्ट करून खाणारी जनता, त्यांचं एकच स्वप्न, आपण बचत केलेले पैसे कुठेतरी अशा ठिकाणी गुंतवायचे व त्यातून मिळालेल्या व्याजाने आपले स्वप्न पूर्ण करायचे. अशामध्ये सामान्य माणूस कळत न कळत शेवटी तो कुठल्या तरी अशा स्कीमला बळी पडतो ज्याच्यामुळे त्याला आर्थिक नुकसानीचा सामना करावा लागतो. अशीच एक घटना आपल्या मुंबई शहरामध्ये घडली. torres social media वरती गाजणारा एक नवीन मुद्दा. torres हे नाव कदाचित तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींकडून किंवा घरच्या सदस्यांकडून ऐकलेच असावे. पच्चीस दिन में पैसा डबल हा डायलॉग आपण चित्रपटामध्ये पाहिलाच असेल. अशीच एक स्कीम दाखवून तब्बल तीन लाख लोकांना या torres कंपनीने जवळजवळ तेरा करोड अठ्ठेचाळीस लाखांचा चुना लावला. असं काय घडलं की लाखो लोक या स्कीमला बळी पडले? या गोष्टीला jababdarkon? पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी नागेश कोकणे, तुम्ही बघताय jababdarkon. torres jewellers, पाच हजार स्क्वेअर फीटचं आलिशान ऑफिस, ब्लेझर घालून स्टाफ, येणाऱ्या जाणाऱ्याला बिस्लेरीचं पाणी, कॉफी, चहा. मुंबईमधील दादर, मीरा भाईंदर, नवी मुंबईतील तुर्भे अशा ठिकाणी अनेक ऑफिस उभारून या कंपनीने पैसे गुंतवण्याची योजना सुरू केली. या कंपनीने मोनोझाईट दगड खरेदीमध्ये गुंतवणूक करून दर आठवड्याला लोकांना दहा ते वीस टक्के व्याज देण्याचं आश्वासन कंपनीमार्फत लोकांना देण्यात आलं. मोनोझाईट दगड हे सेलिब्रिटी लोक वापरतात आणि याच डायमंडची किंमत विदेशामध्ये खूप जास्त प्रमाणात आहे हे सांगून लोकांना या योजनेमध्ये भुरळ घालण्यात आली. लोकांना ही योजना पटावी म्हणून कंपनीने स्वतःचा ऍप्लिकेशनही लॉन्च केला. अगोदर ज्या लोकांनी या योजनेमध्ये पैसे गुंतवले होते त्या लोकांना नवीन सहभागी आणण्यासाठी अतिरिक्त दहा ते वीस टक्क्यांचे कमिशन ऑफर केले गेले. त्यामुळे ही योजना झपाट्याने वाढत गेली. अनेक गुंतवणूकदारांनी आपल्या नातेवाईकांना व मित्रांना देखील या योजनेमध्ये अतिरिक्त पैसे लावावे असे पटवूनही दिले. मिळालेल्या अहवालानुसार गुंतवणूकदारांना अतिरिक्त प्रोत्साहन म्हणून महागडे मोबाईल, महाग महागड्या गाड्या, एलईडी टीव्ही असे इतरही वस्तू देण्यात आल्या. सुरुवातीला लोकांनी व्याजही देण्यात आले. त्यामुळे लोकांचा विश्वास या योजनेमध्ये अधिक वाढत गेला. त्यामुळे लोकांनी बँकेमध्ये ठेवलेली आपली एफ डी, बचत केलेले पैसे व अगदी लोन काढूनही या योजनेमध्ये पैसे गुंतवले. परंतु गेल्या दोन तीन आठवड्यामध्ये कोणत्याही प्रकारची रक्कम न मिळाल्यामुळे लोकांच्या मध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले. आपण कुठल्या तरी स्कीमच्या बळी पडलेलो आहे असे लोकांच्या लक्षात आल्यावर लोकांनी सोमवारी हळूहळू मुंबईमधील दादर, मीरा भाईंदर आणि नवी मुंबईतील तुर्भे येथील कंपनीच्या ऑफिस बाहेर गर्दी करायला सुरुवात केली. कंपनीच्या दादर येथील कार्यालयात भाजी विक्रेते प्रदीप कुमार वैश्य यांनी तक्रार देखील दाखल केली होती. शेकडो गुंतवणूकदारांनी एकत्र येत जे के येथील स्टोरेज केंद्राच्या इमारतीबाहेर लोकांनी संघर्ष करायला सुरुवात केली. दादरमधील सावंत मार्ग परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी मध्यस्थी करत परिस्थिती नियंत्रणात आणली. त्याचप्रमाणे कंपनीच्या तुर्भे कार्यालयाबाहेर गुंतवणूकदारांच्या संतप्त जमावाने दगडफेक केले. त्यामुळे तणाव निर्माण झाला. पोलिसांनी मध्यस्थी करत जमाव पांगवला व परिस्थिती नियंत्रणात आणली. सोमवारी रात्री उशिरापर्यंत एपीएमसी पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. कंपनीने तुर्भे येथील कार्यालयात जे सोने विकले ते सोने खरे आहे की खोटे असा संभ्रम आता गुंतवणूकदारांमध्ये होत आहे. प्रकरणामध्ये एकाला अटक देखील करण्यात आलेली आहे व इतर आरोपी फरार आहेत. पोलीस प्रशासन आपली कारवाई करणार, गुन्हेगारांना शिक्षा देखील होणार, पण आपण कधी सुधारणार? बाजारात पैसे डबल करणाऱ्या अनेक कंपन्या येतात, लोकांचे पैसे बुडून जातात. या सर्व गोष्टींना नक्की jababdarkon? आपण स्वतः, जे जास्त व्याज मिळेल म्हणून या योजनेमध्ये पैसे गुंतवणूक, की प्रशासन जे या गोष्टींना दुर्लक्ष करतं? आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारे विविध विषयांवरती अनेक नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.